भरपूर तालुक्यामधले लोक आहेत, भरपूर तालुक्यामधले आहेत. आपण म्हणजे एक अपडेट घेऊ, म्हणजे आता किती आपल्या शाळेत किती तालुक्यातले आणि कोणत्या मतदारसंघातले, म्हणजे कोण निवडून आलंय काय. आज आपण 4-5 तालुक्यातले माणसं आहे तिथं, आपण विचारू. तर आपलं तर चालू आहे अजून, काय होतंय. तुमचं कोणतं आहे गाडी पाटील?
आम्ही राहुरी तालुक्यातले, आमच्याकडे कर्डिले साहेब विजयी झाले.
तुमच्याकडे कर्डिले साहेब झाले. तर समोरचा कॅमेरा, तुमचं कोणतं गाव आहे? कोण कोण आहे उमेदवाराचं नाव काय आहे? कर्डिले साहेब. तर आव्हाड पाटील आपला अजून चालूच आहे. तुमचं कोणतं आहे हो?
नमस्कार, आमच्याकडे आलेले आहेत खताळ साहेब, अमोल खताळ साहेब, एक नंबर. 8 वर्षानंतर काय पलट झालेली.
अरे वा वा. आणि कोणतं आहे तुमचं काय?
आमचं संगमनेर तालुका.
संगमनेर, असं आहे का? चला तर आपण समोर जाऊ अजून. आपली गायच्या बस बस चालू आहे अजून, थांबा.
संपली.
संपली का? आपला अजून चालू आहे.
आपलं मतदान अजून चालू आहे.
पण तरी पण
ज्या एरियामध्ये राहतो संभाजीनगरला, त्या मतदारसंघामध्ये अनुराधाताई चव्हाण निवडून आलेले आहेत, भाजपचे उमेदवार आहेत ते.
हा हा तर ठीक आहे.
आणि नेवाशा तालुक्यामध्ये विठ्ठलराव लंघे निवडून आलेले आहेत.
बरं ठीक आहे. तुमचं कोणतं गाव आहे हो? तुमचं कोणतं गाव आहे?
सटाणा.
कोण निवडून आलं तुमच्याकडे?
दिलीप बोरसे.
हा?
दिलीप बोरसे.
दिलीप वळसे. तुमचं?
श्रीरामपूर.
कोण निवडून आलंय?
हेमंत ओगले, काँग्रेस.
काँग्रेस. तर हे इकडं बी आहेत, आपण बघू. कुठले आहेत तुम्ही?
चांदूर तालुका.
तुमच्याकडे कोण आलंय निवडून? राहुल दादा. काँग्रेस. काय आहे? पक्ष कोणता आहे? BJP. तुम्ही एकाच गावचे आहेत. तर हे बघा समोरून आले तर हे पालवे आहेत. तुमच्याकडे कोण निवडून आलो?
हेमंत तात्या ओगले.
काय पक्ष?
काँग्रेस.
तुमच्याकडं पक्ष कोणता आला निवडून?
घड्याळ.
घड्याळ.
जय श्रीराम.
ओ जय श्रीराम.
खास आहे ना, जय श्रीरामाचे भक्त आहे.
हा हा
आणि आम्ही मोदीला फार मानतो.
हा, हा.
आणि आपलं ही हिंदू राष्ट्र झालं पाहिजे, त्यासाठी मोदी निवडून आले, अभिमानाची गोष्ट आहे.
म्हणजे हिंदुत्व राष्ट्र.
हिंदुत्व राष्ट्र झालं पाहिजे.
वा वा. मग तुमच्याकडे निवडून कोण आले मग?
आमच्याकडे अमोल खताळ निवडून आले.
अरे वा. काय पक्ष?
पक्ष आमचा धनुष्यबाण.
धनुष्यबाण. ठीक आहे ठीक आहे. तर आपलं अजून नाही ठरलं, अजून चालूच आहे का झालंय?
नाही, आमचं अजून चालूच आहे.
चालू आहे, हा. तरी पण काय वाटतं तुम्हाला?
आमची 23वी फेरी चालू आहे. आमच्या राणीताई लंके 3000 मतांनी अजून मागे आहेत, पण आम्ही 100% 100% निवडून येणार म्हणजे येणार.
ठीक आहे ठीक आहे. जरा ओके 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 ओके. आपलं तर काही नाही, बाबाकडे जाऊ. इथं बसलेले त्यांचं घेतलंय, तर बाबाकडे जाऊ आपण, सगळीकडे जाऊ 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 जाऊ, सगळीकडे जाऊ. यांचं चालू आहे तर मस्तपैकी. हो, तुमच्याकडे कोण निवडून आलंय?
अजून पाहिलंच नाही, माहीतच नाही. फक्त कांदे निवडून आले असं.
कोण निवडून येईन काय?
कांदेच का बरं, काय चालू आहे?
तरी पण कोण निवडून येईन? तरी पण कोण निवडून येईन काय वाटतं?
कांदे, सुहास कांदे.
कोणता पक्ष आहे?
शिवसेना.
असं आहे का? बाबा तुम्ही बोलणार का बाबा? आपले हे बघा इकडे आहेत अजून मित्रमंडळी. संगमनेर, संगमनेर कोण निवडून आलंय?
शिर्डी मतदारसंघ.
कोण पण निवडून कोण आलं तुमचं? कमळ. तुमच्याकडं?
राष्ट्रवादी, हिरामन खोसकर, इगतपुरी मतदारसंघ.
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी.
घड्याळ.
घड्याळ.
तुमच्याकडं?
धनुष्यबाण.
मालेगाव.
अण्णा कांदे.
हं?
नांदगाव.
ओके, तर अशा पद्धतीने तुमचं कोणतं गाव आहे? शेवगाव पातडे आपल्या गावचे. मग कोणाचा विजय झाला काय?
कमळ फुललं.
कमळच फुललं का? हो, तुमचा लागला का मामा?
आमची गेली तो तरी.
तू तरी.
गेली का? 56 मतांनी गेली.
घड्याळ आलं.
गाड्या.
नाही हो, तुतारी आली त्यांची.
तुतारी.
गेली.
तर शेवट फायनल असा निकाल झालाय. तर सरकार आलंय, आता काय ते पुढचं होईन ते झालंय. तर विषय काय, आता जे सरकार आलंय त्यांनी कामं करा आणि शेतकऱ्याला साथ द्या असंच. कारण काय, तुमचं सरकार टिकाचं असलं तर शेतकऱ्याला आणि रोजगारांना रोजगार द्या.
हमी भाव.
तुम्हाला बोलायचं का? बोला पालवे पाटील, बोला थोडं.
रोजगार, युवकांना रोजगार द्या, शेतकऱ्यांना.
शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्या.
हमी भाव द्या, रोजगार द्या.
शेवट तुमचं सरकार ठरलंय आता.
लाडक्या बहिणीचा योग्य तो सन्मान चालू ठेवा पुढे.
ठेवा आता. आता ते तर तुम्हाला निवडून आणलं. बरोबर आहे, बरोबर आहे. तर चला, आपला आपला व्हिडिओ एंड करू. तर भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.